नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
अहमदनगर भिंगार येथील गणरायाला शांततापूर्ण आणि उत्साहपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आला. मानाच्या देशमुख गणपतीची उत्थापन पूजा रविवार दिनांक पंधरा रोजी दुपारी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या हस्ते करण्यात आले. पौरोहित्य श्रीप्रसाद कुलकर्णी यांनी केले. त्यानंतर मिरवणुकीस प्रारंभ झाला. याप्रसंगी देशमुखवाडा गणपतीचे विश्वस्त संजय सपकाळ, समीर देशमुख, कार्तिक देशमुख, आशू देशमुख, प्रज्वल देशमुख, महेश कुलकर्णी हे उपस्थित होते. तसेच अक्षय देशपांडे, प्रणव देशपांडे, स्वप्नील मुळे, हर्षद मुळे, शिवाजी राऊत, अनिल भोसले, राजेश तनपुरे, रमेश तनपुरे, मोरेश्वर मुळे, अनिल मुळे, अवधूत देशपांडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. रात्री उशिरा मोठ्या उत्साहाच्या वातावरणात गणरायांना निरोप देण्यात आला. यावेळी पोलीस प्रशासनाने कडक बंदोबस्त तैनात केला होता. याप्रसंगी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक व कर्मचारी आदी उपस्थित होते. ब्राह्मण गल्लीतील देशमुखवाडा येथील गणपती मंदिरात स्वातंत्र्य सैनिकांनी पहिला सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला. तेव्हापासून येथील गणपती मानाचा म्हणून ओळखला जातो. तसेच प्रतिष्ठापना केलेल्या गणरायाला दरवर्षी द्वादशीला मोठ्या भक्तिभावाने निरोप दिला जातो. गणरायाचे पूजन झाल्यावर मानाचा गणपती फुलांनी सजवलेल्या पालखीतून विसर्जनासाठी मार्गस्थ होतो. त्यानंतर गावातील व उपनगरातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे सहभागी होतात. भिंगारवेस, गवळीवाडा, सदर बाजार, भिंगार बँक, दाणे गल्ली, मोमीनपुरा, पाटील गल्ली, लोहार गल्ली, नेहरू चौक, शिवाजी चौक, सरपण गल्ली व पुन्हा ब्राह्मण गल्ली मार्ग गणपती घाट येथील विहिरीत सायंकाळी सहा वाजता मानाच्या गणपतीचे विसर्जन केले जाते. यंदा गणेश मंडळांनी सामाजिक आणि धार्मिक विषयांवरील देखाव्याचेही आयोजन केले होते. नागरिकांनी हे देखावे पाहण्यास चांगलीच गर्दी केली होती. डीजेसह पारंपरिक वाद्यांच्या गजरात गणरायाला निरोप देण्यात आला. गणेश विसर्जन मिरवणुकीवेळी मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.